नमस्कार मित्रांनो, shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप अत्यंत महत्त्वाची तुम माहिती तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण पहा. तर बघा, आत्ता नोव्हेंबर महिना सुरू झालेला आहे, म्हणजे अकरावा महिना हा सुरू झालेला आहे आणि अकरा तारीख ही लवकरच येत आहे. तुम्हाला माहीत आहे ना की अकरा अकरा हा किती मोठा एंजल नंबर आहे. हा मॅनिफेस्टेशन करण्याचा खूप पॉवरफुल असा एंजल नंबर आहे आणि अकरा अकरा हे पोर्टल दोनच दिवसामध्ये येत आहे. तर अकरा अकरा या पोर्टल दिवशी तुम्ही तुमच्या कोणत्याही अकरा इच्छा पूर्ण करण्यासाठी या दिवसाचा पुरेपूर असा वापर करून घ्यायचा आहे. मग कशा या इच्छा तुम्ही पूर्ण करायच्या आहेत, तर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा नियम तुम्हाला माहीत असेल. तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही आकर्षण करता. म्हणून तुमच्या अशा इच्छा ज्या तुम्हाला पूर्ण झालेल्या पाहिजे आहेत त्या इच्छा तुम्ही या दिवशी नक्कीच मॅनिफेस्ट करू शकता. तर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ए फोर साईजचं पूर्ण व्हाईट पेज पाहिजे आहे, म्हणजे झेरॉक्सचं जे पेज असतं तसं लाईन असलेलं पेज आपल्याला घ्यायचं नाही, तसं पेज एक घ्यायचं आहे. निळा किंवा हिरवा पेन घ्यायचा आहे आणि त्या पेजच्या चारी कोपऱ्यामध्ये एक नंबर लिहायचा आहे. तो नंबर एनर्जीचा आहे, तो तुमच्या पेजला लॉक करेल. तर तो नंबर तुम्ही चारही कोपऱ्यात लिहायचा आहे. तो नंबर आहे सात चार एक. असं तुम्ही चारही कोपऱ्यामध्ये लिहून घेतलं की मग पहिली लाईन लिहायची आहे, thank you universe. मला तुम्ही काही म्हणजे एखादी कोणती पण गोष्ट जी तुमच्याकडे आहे त्याच्याबद्दल तुम्ही thank you म्हणायचं आहे. खाली तुम्ही एकाच लाईनमध्ये तुमच्या ज्या इच्छा आहेत तशा तुम्ही एक एक लाईनमध्ये लिहित जायचं आहे. पहिल्या लाईनमध्ये तुम्ही असं म्हणू शकता की या वर्षामध्ये मला चांगली नोकरी मिळाली आहे, thank thank you तर तुम्ही वरच म्हणले. तर तुम्ही खाली झालं आहे अशा वाक्यामध्ये तुम्ही तुमच्या इच्छा लिहिला पाहिजेत, म्हणजे वर्तमान काळामध्ये तुमच्या इच्छा लिहायच्यात. जसं की मला चांगली नोकरी मिळाली आहे, मला गाडी घ्यायची, म मी गाडी घेतलेली आहे, मी मोबाईल घेतलेला आहे, किंवा अशा तुमच्या ज्या काही माझे घर झाले आहे अशा काही इच्छा आहेत त्या अकरा इच्छा तुम्ही या पोर्टलवर त्या पेजवरती लिहून घ्यायच्या आहेत. आता अशा अकरा इच्छा लिहून झाल्या की तो पेपर अकरा वेळा तुमच्याकडे त्याची घडी घालत यायची आहे. अशी तुम्ही अकरा वेळा स्वतःकडे त्याची घडी घालून घ्यायची आहे. ते झालं की त्याला थोडंसं तुमची एनर्जी द्यायची, म्हणजे शांतपणे डोळं झाकायचं आहे, ते पेज हातात घ्यायचे आहे. आता ती घडी घातलं की ते चिठ्ठी स्वरूपात बनेल, ती चिठ्ठी तुम्ही हातात घ्यायची आहे आणि त्या तुमच्या ज्या इच्छा आहेत ते तुम्ही स्वप्नामध्ये जगलाय तर तुम्ही पूर्ण तुमची एनर्जी त्याला देऊन तुम्ही ते सगळं तुमचं इच्छा पूर्ण झाल्यात असं तुम्ही तुमच्या डोळ्यामध्ये म्हणजे तुम्ही डोळं झाकून असं ते स्वप्नवत दृश्य पाहायचं आहे, असं तुम्ही पाहायचं आहे. आणि या अकरापैकी तुमची एकही इच्छा जर पूर्ण झाली तरी तुम्ही तो कागद, तर या अकरापैकी कोणतीही एक तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही एक मेणबत्ती घ्यायची आहे आणि हा कागद तुम्ही पूर्णपणे प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ह्याच्या जी ॲशेस म्हणजे राख असेल ती तू.